नमस्कार मंडळी, saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरामध्ये कोणते फोटो असावे व कोणते फोटो असू नयेत, देवी देवतांचे फोटो घरामध्ये असल्यास त्यांची काळजी कशी घ्यावी, काय करावे आणि काय करू नये याची माहिती आपण पाहणार आहोत. तर video पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री swami samarth असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती या ओळी आपण अनेकदा ऐकतो आणि त्या प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रयत्नशीलही राहतो. या धकाधकीच्या जीवनात बाहेरून घरी आल्यानंतर शांतता लाभावी, मन प्रसन्न प्रसन्न राहावे, सौख्यप्राप्ती व्हावी यासाठी मनापासून घर सजवले जाते. घर नवीन असो वा वडिलोपार्जित, त्याचा कोपरा अन कोपरा कसा असावा, कसा दिसावा याकडे विशेष लक्ष दिले जाते. प्रत्येक कुटुंब आपल्या आवडीप्रमाणे, ऐपतीप्रमाणे घराची सजावट करत असतात. घराची सजावट करताना असंख्य गोष्टींचा अंतर्भाव केला जातो. अनेकांना विशिष्ट प्रकारच्या तसबिरी, पेंटिंग्स लावण्याचा, काही खास मूर्ती स्थापन करण्याचा छंद असतो. घरात लावल्या जाणाऱ्या तसबिरी, फोटोज, पेंटिंग्स या संदर्भात वास्तुशास्त्रात काही गोष्टी नमूद करण्यात आल्या आहेत. नेमक्या कोणत्या प्रकारच्या तसबिरी घरात लावाव्यात, त्याचा वास्तूवर काय परिणाम होतो यावर वास्तुशास्त्र प्रकाश टाकते. काही तसबिरी या घरातील सुख, शांतता, धनवृद्धी, भाग्य, समृद्धी वृद्धिंगत होण्यासाठी सहाय्यभूत ठरतात. घरात लावलेले फोटो आपण येता जाता पाहत असतो आणि त्याचा आपल्या मानसिकतेवर आणि जीवनशैलीवर परिणाम होत असतो. चला तर मग आता आपण जाणून घेऊया की कोणते फोटो घरात लावायचे आहेत व कोणते नाहीत. तर मंडळी, महादेव म्हणजेच शंकरजी, पार्वती, गणेश व कार्तिक यांचे एकत्रित फोटो म्हणजेच यांचा फॅमिली फोटो लावल्यामुळे घरातल्या सदस्यांमध्ये प्रेम वाढतं व तुम्हाला वाटत असेल की तुमचा परिवार आदर्श असावा किंवा आपापसात सदैव प्रेम व आदर असावा तर हा फोटो तुम्ही घरात अवश्य लावू शकता. तसेच श्रीकृष्णाचे गायीसोबत बासुरी वाजवत असतानाचा फोटो लावल्यामुळे सौभाग्य वाढतं व धनप्राप्तीमध्ये वाढ होते व धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. तसेच समुद्र किनाऱ्यावर सात घोड्यांचे पळतानाचे फोटो लावल्यामुळे व्यापारात व नोकरीत बढती होते व व्यवसायात सतत नुकसान होत असेल तर हा फोटो तुम्हाला पुढे जाण्याची शक्ती व प्र प्रेरणा प्रदान करतो. म्हणून घरात किंवा तुमच्या कार्यक्षेत्राच्या जागी हा फोटो अवश्य लावा. तसेच पार्वती माता व बाळ गणेश किंवा यशोदा माता व बाळकृष्णाचे फोटो घरात गर्भवती स्त्री असेल तर, घरात लहान मुलं असेल तर हा फोटो अवश्य लावा. त्यामुळे तुमचं बाळ तेजस्वी व बुद्धिमान होईल व माता आणि पुत्रात प्रेमसुद्धा वाढेल. तसेच माता सरस्वतीचा फोटो मुलांच्या बेडरूममध्ये लावल्यामुळे त्यांचे अभ्यासामध्ये मन लागते व त्यांचा आत्मविश्वास वाढतो.
तसेच राधाकृष्ण यांच्या जोडीचा फोटो बेडरूममध्ये लावल्यामुळे पती पत्नी यांच्यामध्ये जर तणावाचे वातावरण असेल तर ते कमी होते व आपापसामध्ये प्रेम वाढते. माता लक्ष्मीचा उभा फोटो घरामध्ये लावू नये, कारण माता लक्ष्मी चंचल स्वभावाचे असते. उभी फोटो असल्यामुळे लक्ष्मी घरात राहत नाहीत, म्हणून लक्ष्मी मातेची कमळात बसलेली फोटो तुम्ही लावू शकता. अन्नपूर्णेचा फोटो स्वयंपाकघरात लावल्यामुळे घरात अन्न कधी कमी पडणार नाही. फुलांच्या गुलदस्त्याचा फोटो घरात लावल्यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम वाढतं व मन विचलित होत नाही व तुमचं मन फुलासारखं सुगंधित राहतं. पक्ष्यांच्या जोडीचे फोटो दाम्पत्याच्या रूममध्ये, पतीपत्नीच्या रूममध्ये लावल्यामुळे किंवा बेडरूममध्ये लावल्यामुळे नात्यात प्रेम वाढते. तसेच पूर्व दिशेला मुलाचा फोटो लावल्याने तो हुशार आणि ओजस्वी होतो. आयुष्यात एक चांगली उंची तो गाठू शकतो. परमेश्वराची त्याच्यावर चांगली कृपा राहू शकते. घरातल्या उत्तर पूर्व दिशेला फॅमिली फोटो लावणे सगळ्यात शुभ मानले जाते. या दिशेला फॅमिली फोटो लावण्याने नातं मजबूत होतं आणि मुलांमध्ये कौटुंबिक नातं घट्ट होतं आणि गोडवा वाढतो. घरात घराघरातील सर्व सदस्यांचे फोटो लावल्यामुळे घरात कलह नाहीसे होतात व प्रेम वाढते. तसेच राजहंसाचा पाण्यात असतानाचा फोटो घरात लावल्यामुळे धनप्राप्ती होते. हा फोटो सकारात्मक ऊर्जा आणत असतो. घरात मारुतीचा उभा फोटो लावू नये. लावायचाच असेल तर मारुतीचा पर्वत घेऊन जात असतानाचा फोटो तुम्ही लावू शकता. घरात शनिदेव व राहू आणि केतूचे फोटो लावणेसुद्धा शुभ मानले जात नाही. महाभारताचे व त्यातील कोणत्याही सदस्याचा फोटो घरात लावू नये व तसेच कोणत्याही युद्धाचा फोटो घरात कलह वाढवतो, त्यामुळे अशा प्रकारचा फोटो घरात लावू नये. घरात महादेवाची नटराज अवताराची फोटो किंवा मूर्ती असू नये, कारण हे महादेवाचे रागामध्ये केलेले तांडव नृत्य आहे व आपण साधारण मनुष्य त्यांच्या रागाला सामोरे जाऊ शकत नाही. जंगली जनावरांचा फोटो त्यात ते शिकार करत आहेत किंवा शिकारीवर लक्ष ठेवून आहेत किंवा रागात आहेत असे फोटो घरात लावल्यामुळे घरातील नकारात्मक वातावरण वाढू शकते. तसेच ताजमहालचा फोटो घरात असू नये, कारण ताजमहाल एक कबर आहे. कोणत्याही मनुष्याच्या मृत्यूची निशाणी घरात ठेवणे वास्तूनुसार योग्य नाही. कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्य उत्तम राहून त्यांना दीर्घायुष्य लाभावे असे सर्वांनाच वाटत असते. जो तो आपापल्या परीने आपल्या आरोग्याची काळजी घेतच असतो. वास्तुशास्त्रानुसार घरात पाण्यात मुक्त विहार करत असलेल्या माशांची तसबीर लावणे उपयुक्त मानले गेले आहे. पाण्यात मुक्तपणे विहार करणारे मासे हे जिवंतपणाचे प्रतीक मानले गेले आहे. अशा प्रकारच्या तसबिरी घरात लावल्यास घरातील वातावरण प्रफुल्लित राहते. कुटुंबातील सदस्यांना दीर्घायुष्य लाभण्यास मदत होते. तसेच प्रत्येकाच्या आयुष्यात दररोज काही ना काही घडत असते. कधी नावडते प्रसंग आले की मन खिन्न होते, निराश होते.
निराशा येते. नकारात्मक विचार मनात घर करू लागतात. अशावेळी घरातील काही गोष्टी आपल्याला सकारात्मकता प्रदान करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. वास्तुशास्त्रानुसार सूर्योदय, मोठ्या पर्वतरांगा आणि पाण्याशी निगडीत तसबिरी लावणे लाभदायक मानले जाते. या तसबिरींमुळे कुटुंबात कायम आशावादी वातावरण राहते. या तसबिरींकडे पाहिल्यानंतर सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. मनोबल आणि आत्मविश्वास वृद्धिंगत होण्यासाठी अशा प्रकारच्या तसबिरी सहाय्यक ठरतात. तसेच दररोज वेगळा दिवस आणि वेगवेगळ्या घटनांमधून माणूस आपले जीवन व्यतीत करत असतो. मात्र घरातील अनेक गोष्टी माणसाला सकारात्मक आणि आशावादी राहण्यासाठी उपयुक्त ठरत असतात. वास्तुशास्त्रानुसार घरात हसऱ्या हसऱ्या चेहऱ्यांची तसबीर लावणे फायदेशीर मानले जाते. अशा तसबिरींमुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमभाव वाढीस लागतो. नातेसंबंध दृढ होण्यास मदत होते. यामुळे एकूण कौटुंबिक कौटुंबिक वातावरण उत्तम राहते. मानसिक प्रसन्नता लाभते. कुटुंबातील सदस्य आनंदी राहण्यास या प्रकारच्या तसबिरी सहाय्यक ठरतात. वास्तुशास्त्रानुसार वाहत्या पाण्याची तसबीर घरात लावणे लाभदायक ठरू शकते. शांतपणे वाहणारे पाणी हे सौभाग्याचे लक्षण मानले जाते. एखादा धबधबा, नदी, तलाव, ओढा किंवा समुद्राशी संबंधित तसबीर घरात लावल्याने कुटुंबातील सदस्यांचे भाग्य प्रबल होते. एखादे प्रलंबित काम मार्गी लागण्यास किंवा कामे पूर्ण होण्यास अडचणी येत असल्यास अशा प्रकारच्या तसबीर उपयुक्त ठरू शकते असे सांगितले जाते. मात्र शांतपणे वाहणाऱ्या पाण्याची तसबीर लावावी असा सल्ला दिला जातो. तर मंडळी, आपण आपल्या आवडीनुसार घरामध्ये देवदेवतांचे फोटो लावत असतो, पण हे फोटो लावल्यानंतर त्याची एक विशिष्ट प्रकारे काळजी घेणे गरजेचे असते. अनेक जण असे फोटो लावून विसरून जातात आणि ते फोटो नुसतंच शोभेची वस्तू म्हणून बनून राहतात. त्या फोटोची पूजाही होत नाही व कधीकधी वस्तू म्हणून बनून राहतात. त्या फोटोची पूजाही होत नाही व कधीकधी त्यावर कोणाचे लक्षही जात नाही. आपण आपल्या घरामध्ये देवतांचे फोटो अवश्य लावले पाहिजे, पण त्यासोबतच काही नियमही पाळले पाहिजेत. आता आपण त्या नियमांबद्दल जाणून घेऊया. आपल्या घरामध्ये देवतांचे फोटो शक्यतो पूर्व किंवा पश्चिम भिंतीवर लावले पाहिजेत. यास अपवाद श्री हनुमानाचा फोटो लावल्यास लावायचा असल्यास तो उत्तर भिंतीवर लावावा. या व्यतिरिक्त उत्तर किंवा दक्षिण भिंतीवर कोणत्याही देवतेचा फोटो लावू नये. दुसरं, अनेक घरांच्या घरी घरामध्ये लावलेल्या देवतांच्या फोटोवर धूळ बसलेली असते. असे असणे बरोबर नाही. आपल्या घरामध्ये लावलेल्या देवतांच्या, गुरूंच्या आणि संतांच्या फोटोंना नियमितपणे पुसले पाहिजे. त्यांची स्वच्छता केली पाहिजे. देवतांचे फोटो हे शोभेची वस्तू नाही हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. त्यांचे पवित्र नेहमी राखले पाहिजे.
त्याचे पावित्र्य नेहमी राखले पाहिजे. देवदेवतांच्या फोटोला सकाळ संध्याकाळी धूप उद किंवा उदबत्ती दीप ओवाळला पाहिजे. जशी आपण देवघरातील देवतांची यथासांग पूजा करतो तशी त्यांचीही पूजा केली पाहिजे. त्या देवतेच्या विशेष दिवशी शक्यतो त्या फोटोंना नवीन गंध आणि हार अर्पण केला पाहिजे. उदाहरणार्थ जर श्री दत्तात्रेयांचा, श्री स्वामी समर्थांचा, श्री गजानन महाराजांचा, श्री साईबाबांचा फोटो असेल तर त्या फोटोला दर गुरुवारी हार अर्पण केला पाहिजे. हार न मिळाल्यास त्या फोटोंना किमान एक फूल अर्पण केले पाहिजे. महत्त्वाचे सांगायचे झाल्यास झोपण्याच्या खोलीमध्ये म्हणजे बेडरूममध्ये कधीही देवतांचे फोटो लावले नाही पाहिजेत. काही अपरिहार्य कारणामुळे फोटोची आणि झोपण्याची खोली एकच असेल तर रात्री झोपताना त्या फोटोला पडद्याने झाकून ठेवला पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.